सुटला सुटला 58 सुटला या मैदानातला. आणि 58 मध्ये एकूण 8 गाड्या पळतात. इथली एक गाडी बाद झाली, दुसरी गाडी बाद झाली आणि इकडे आता लढत चालू आहे एकूण 7 गाड्यामध्ये. कोण होतोय 58 मध्ये गट पास? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. लढत आणि लढत झाली. गाडी क्रमांक 58चा निकाल, 58चा निकाल आहे. तास क्रमांक 10 वर धावलेली गाडी आपान सेठ बाजी शार्दुलूप तळेगाव यांचा आदत किंग या गाडी.